खाकर ठीक हो जाता है, लेकिन कबूतर रो रहा है, फिर लाइक सब्सक्राइब नहीं किया। किसान बकरियों।
लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हमध्ये चला लवकर लवकर या यूट्यूब फॅमिली.
अभी तक तुम दोनों घर नहीं गए।
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं कमेंट करून सांगा. लाईव्हमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. तर या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताल तर. आणि लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा.
इसे घर लेके जाओ, मैं अभी
पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं?
समझा। कपड़े।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की आपला महारा महाराष्ट्र आणि मराठी लाईव्ह आहे, त्यासाठी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you. लाईव्हला लाईक करा तुम्ही. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? हाय दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक करा, लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांनी, लाईक करायचं आहे लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? या लाईव्हला. लाईव्हला नवीन असताना तर आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. पाऊस पाणी आहे का? आमच्या इकडं आज सकाळपासून खूप पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं पण पाऊस आहे का नाही नक्कीच कमेंट करा. लाईव्हवरती नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. या लवकर यूट्यूब फॅमिली. बरेच जण आपल्या लाईव्हला आहेत. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. हाय दादा, हाय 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 हाय, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईक करा. लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला, मुंबई. Thank you. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. स्वागत आहे लाईव्हला.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? जेवण वगैरे झालं का? हाय ताई, दीपाली ताई स्वागत आहे. ताई मी लाईव्ह बंद करतो, पार्लर बंद करत आहे. ओके, thank you आल्याबद्दल. Hi, like done, thank you. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीचं माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. Like done, thank you Deepali ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का दीपाली ताई तुमचं? या लवकर लाईव्हला, डबल टच करा स्क्रीनला, लाईक डन करा. हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हवरती. Thank you, लाईव्हला लाईक करा. हाय दीदी, जेवण झालं का? हो हो, जेवण झालं. हो ताई, माझं झालं जेवण. माझं पण जेवण झालंय. म्हटलं चला थोडं लाईव्ह घेते, कारण की काल जरा टी व्ही आणायच्या पळापळीमध्ये लाईव्हला टाइमच मिळाला नाही. गाव कुठलं? माझं गाव आहे जालना. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. Thank you. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा. लाईक केलं, thank you. हो का? दाल भात लोणचं कोणी नाही कोणचं, बरोबर आहे. लाईक करा ना, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. Thank you. Like करा लाईव्हला. जगदीश दादा लाईक करा. हाय, स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण झालं का? हो झालं जेवण माझं. तुमचं झालं का जेवण? मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा आपला. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? स्वागत आहे लाईव्ह वरती. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हो झोप येते ना, म्हणलं लाईव्ह घेतला नाही ना सकाळपासून, एक पण वेळेस आपण लाईव्ह घेतला नाही, म्हणून म्हटलं चला थोडा लाईव्ह घेते. जास्त वेळ घेणार नाही मी, थोड्या वेळच घेणार आहे, कारण मला पण झोप यायला लागले. सातारा का बरं वाटत नाही, आम्ही मुंबईला राहतो. साईराज साईराजे, अर्चनाताई नमस्कार, thank you, नमस्कार. देवाळे कोल्हापूर.
लाईक करा, छान दिसते, thank you. झोपा काकू, झोपायचंच आहे आता. नांदेड, thank you. नांदेडहून लाईव्ह बघताय. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. जास्त वेळ मी तुमचा घेणार नाहीये, कारण का माहितीये का, ओळखलं की तुम्हाला साईराज. अ, शुभम दादा, शुभम दादाच आहेत ना? Thank you thank you. लाईव्हला like करा. स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. हाय दादा, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. हाय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? कमेंट करून सांगा पाऊस पाणी आहे का, कारण की शुभरात्र. ओके, शुभरात्र. हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. शुभरात्र. खूप टाइम झालाय लाईव्हला. हॅलो, पाऊस आहे? हो, आमच्या इकडे पण पाऊस आहे. हाय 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 हाय, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आता आलाय पाऊस. हो, आमच्या इकडे तर सकाळपासून पाऊस चालू आहे. नाही, सकाळपासून खूप जोरात पाऊस चालू आहे. जेवण केलं का ताई? हो हो दादा, जेवण केलं. तुमचं झालं का जेवण दादा? अ, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हो, बरे आहेत आम्ही. तुम्ही कसे आहेत? स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. झालं ओके. ताई कुठून बोलता? लाईव्ह आपला मुंबईहून चालू आहे दादा. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. छान, thank you. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. हाय हाय दादा, लाईव्हवरती स्वागत आहे सगळ्यांचं. नांदेडहून लाईव्ह बघताय, thank you. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. संगमनेर, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. क्रांतिकारी जय भीम. तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
भंगार घरात घ्यायचं का नाही करायचं कोणी बाबा एवढे पैसे जायचे पाणी.
कोण नेत नाही हो.
अरे
ठेवा मग. परभणीमधून thank you. परभणीमधून लाईव्ह बघताय आपला, धन्यवाद सांगितल्याबद्दल. तर काल तुम्ही राबाडेमध्ये होते का? अहो नाही, आम्ही राबाड्याला कशाला जायचं. ताई, बाबासाहेबाचे गाणे फार छान गाता तुम्ही. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. सांगलीमधून thank you. सांगलीहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. स्क्रीनला, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी. हॅलो दादा, हॅलो हॅलो. काय चाललंय बाकी? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक केलं, thank you. बीडमधून लाईव्ह बघताय, thank you. मी फक्त माझ्या भीमाला मानतो. हो, एकदम सुपर. आम्ही फक्त आम्ही आमच्या भीमालाच मानतो. लाईक करा लाईव्हला, लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा स्क्रीनला टच करून. हॅलो हॅलो हॅलो, गेवराईमधून लाईव्ह बघतो, thank you. गेवराईहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. कारण की माझे बरेचसे यूट्यूब फॅमिलीमध्ये लाईव्ह खूप लांब लांबून बघतात, त्यासाठी तुमचं सगळ्यांचं thank you. जय भीम दादा, जय भीम. क्रांतिकारी जय भीम, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. जय शिवराय, जय कृष्ण, जय श्री कृष्णा, जय भीम. जय भीम, जय भीम. सुपर चॅट करा लाईव्हला, सुपर चॅटचं ऑप्शन आहे. कट्टर आंबेडकरवादी महाराष्ट्र, स्वागत आहे लाईव्हला. संभाजीनगर स्वागत आहे. Like done, thank you. Good night. Okay, good night. Like करा. मोबाईलच्या स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. फटाफट लाईक, लाईव्हला लाईक डन करा. हॅलो दादा, मुंबईवरून लाईव्ह बघताय, thank you. Hi hi दादा, hello hello hello. Like done, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे फटाफट. लाईव्हला लाईक करताना तर नवीन यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होईल. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे archana Y T. माझ्या चॅनलचं नाव आहे archana Y T. तुम्ही ह्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. कसे आहेत? आम्ही मस्त आहे, तुम्ही कसे आहेत? हाय दादा, लाईक कसं करतात? मोबाईलच्या स्क्रीनला टच करा, असंच टच करा. हो हो, झालं जेवण आमचं. तुमचं झालं का जेवण? हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती.
ताई, तुम्ही कुठून बोलत आहे? छान. दादा, माझा लाईव्ह मुंबईहून चालू आहे. मुंबई ठाण्यातून लाईव्ह चालू आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आणि मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नाही, आम्ही पनवेलला नाही राहत. हाय हाय हाय, लाईक करा स्क्रीनला टच करून. यवतमाळहून लाईव्ह बघताय, thank you. माझं जेवण आता झालं दहा साडे दहा वाजता. ताई, मी पण शेगावचा आहे, मुंबईला कुर्ल्यामध्ये राहतो. हो, जांभळ्या आल्यात मला. लाईक करा. हो, लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. हो हो, जेवण झालं माझं. हो हो, जेवले मी. स्वागत आहे लाईव्ह वरती. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चला, लवकर लवकर लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे. आहेत ना, घरातच आहेत ते. कुठून बोलता? लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला दादा, तुमचं स्वागत आहे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. ठाण्याला ठाण्याला कुठं राहते सगळा ऍड्रेस नाही सांगू शकत दादा मी लाईव्हला. जय भीम ताई, good night. Okay, good night. Hi दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक करा ना, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नाही, नगरमध्ये नाही राहत मी, फक्त मुंबईला राहते.
चालतं मी घेतो.
Thank you, लाईव्हला लाईक डन केलं, धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. काय चाललंय बाकी? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? जय हरी ताई, जय हरी दादा, तुमचं स्वागत आहे. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा. हाय, लाईक डन करा, लाईक डन करा. स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, युट्यूब फॅमिली. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. मुंबईहून चालू आहे लाईव्ह आपला. नाही, मी गाणे गात नाही हो दादा, सॉरी. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्ह वरती. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा. लाईक करा, लाईक करा. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. मी मुंबईमध्ये राहते.
Thank you thank you thank you सगळ्यांना thank you. हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. दादा आवाज कमी कर. स्वागत आहे स्वागत आहे लाईव्ह वरती. चला लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. संतोष दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हला. स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी फटाफट नवीन असतात तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. लाईक केल्याशिवाय जाऊ नका. गोविंद दादा तुमचं स्वागत आहे. मुंबईत मातीचे घर कसे काय? स्वागत आहे स्वागत आहे लाईव्हला आपल्या युट्यूब फॅमिली. सगळ्यांनी लाईक करा. हाय, झालं का जेवण? हो हो जेवण झालंय माझं. स्वागत आहे स्वागत आहे. हो हो दादा जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण? आमचं एकदम बरं आहे, मस्त आहे. तुमचंच काय चाललंय सांगा. आहे मी पण इथंच आहे. लाईक करा की लाईव्हला. हॅलो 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 दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चांगले चालू आहे. हो सगळे चांगलेच असले पाहिजे आपली युट्यूब फॅमिली.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे. स्क्रीनला टच करा. लाईक केलं मी, बरं ओके. ताई तुम्हाला मुलं किती आहेत? एक मुलगा आणि एक मुलगी आहे मला. तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे. मी जास्त वेळ घेणार नाहीये, थोड्या वेळच लाईव्ह थांबणार आहे. उद्या घेऊ आपण वाटलंच तर पाच वाजता लाईव्ह. आता मी जास्त वेळ घेणार नाहीये. या लवकर लवकर. मी काहीच काम करत नाही, घरीच असते. काम काहीच करत नसते, मी घरी असते. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा.
तसं काम केलं ते बंद.
अहो गांडू वाटतंय इथं.
ते बंद केलं.
डोळे झाकायलेत मध्ये. काम केलं. चला लाईक करा सगळ्यांनी. कसला कार्यक्रम? स्वागत आहे, स्वागत आहे. नीट कमेंट करा जरा, व्यवस्थित कमेंट करा. लाईव्ह चालू आहे आपला, महाराष्ट्र लाईव्ह चालू आहे. नीट व्यवस्थित कमेंट करायच्या नसत्या तर लाईव्ह जाऊ शकता. हाय पाऊस आवाज आहे, पावसाचा येतोय, पाऊस चालू आहे. मस्त जोरदार पाऊस येतोय आपल्या इथं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. डबल टच करून लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
लाईक डन करा नवीन असताना तर. हो, ठाण्याला पाऊस चालू आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि लाईव्ह कुठून बघताय सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर, कारण की लाईव्हला आता सध्या जस्ट नवीन भरपूर जण जॉईन झालेले आहेत. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे फटाफट. अहो, सकाळपासून पाऊस नाही म्हणता जालन्याला, तर न्यूजमध्ये तर दाखवतायत सकाळपासून खूप पाऊस चालू आहे. लाईक करा स्क्रीनला, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. Thank you, like केलं, धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. सकाळी मग आता मग अशीच न्यूज दाखवत होते पाऊस पडला म्हणून. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नाही हो ताई, हो का? बरं बरं बरं. माझा लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? लाईक करा सगळ्यांनी, लाईव्ह बघू नका नुसतं, लाईव्हला लाईक पण करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा, कारण की लाईव्हला बरेचसे जण नवीन जॉईंट आहेत. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे आणि लाईक पण करायचं आहे पटापट ते पण. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवरती. सगळ्यांनी लाईक करा. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. परभणीहून लाईव्ह बघताय, thank you, धन्यवाद. खूप छान वाटते ही माझे बरेचसे यूट्यूब फॅमिली माझा लाईव्ह खूप लांब लांबून बघतायत. सांगितल्याबद्दल तुम्हाला सर्वांना thank you, धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, आपल्या या लाईव्हला लाईक करा आणि आपल्या लाईव्हला आता जेवढे नवीन आहेत त्यांनी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. दाजीचा तुमचा शॉर्ट व्हिडिओ चांगला आलेला आहे. हो का? बरं बरं, बघितल्याबद्दल thank you. Like done करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली, तब्येत पाणी बरी आहे का? मी कर्नाट कर्नाट कर्नाटक जामखेडवरून बघत आहे. Thank you. स्वागत आहे लाईव्हवरती. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी.
अर्धा झाला असला तर बंद कर रे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा, लाईक. नुसतं लाईव्ह बघून काहीच फायदा नाही. लाईक करताना तर लाईव्हला नवीन युट्यूब फॅमिली जॉईन होईल आपल्या. आणि थोड्या वेळेस लाईव्ह थांबणार आहे मी, आता लाईव्ह स्टॉप करणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला येण्याचे नक्कीच प्रयत्न करा. मी वाट बघन सगळ्यांची उद्या पाच वाजता. आता सगळ्यांना गुड नाईट. मी थोड्या वेळातच लाईव्ह स्टॉप करणार आहे. लाईक जर केलं नसेल तर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. बाय सर्वांना.